माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहर परिसरमध्ये सध्या कडक उन्हाळा सुरू आहे. सलग तिसऱ्या दिवशी solapur शहर व परिसराच्या कमाल तापमानाचा पारा बेचाळीस अंश सेल्सिअस पार झाला आहे. दुपारच्या सुमारास पडणाऱ्या कडक उन्हात बाहेर पडणे अनेकजण टाळत आहेत. उन्हाच्या झळा तीव्र होत असल्याने उन्हापासून बचाव करण्यासाठी सुती कापडे, टोपी, गॉगल्स याचे प्रमाण वाढले आहेत. बेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तपासाची नोंद तसेच तापमानाची नोंद झाली असून त्यानंतर यंदाच्या उन्हाळ्यातील उच्चांकी बेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअसची तर बेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअसची तापमानाची नोंद झाली आहे. सकाळपासून उन्हाचा कडाका जाणवण्यास सुरुवात होत असून रात्री उशिरानंतरही उष्ण झळा जाणवत आहेत. दुपारच्या सुमारास उन्हाचा चटका अधिक असल्याने या काळात शहरातील प्रमुख रस्त्याने बाजारपेठेतील गर्दी कमी झाल्याचे दिसत आहे. solapur शहर परिसरामध्ये पुढील दोन दिवस ढगाळ वातावरण राहील, अवकाळी पाऊस हजेरी लावेल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला असून त्यानंतर अठरा ते वीस एप्रिल या कालावधीत सोलापुरातील तापमानाचा पारा चव्वेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाईल असा अंदाजही हवामान विभागाने व्यक्त केला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.